SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. SPN news Nashik मार्फत वारंवार आपण होणाऱ्या नाशिक मनपा निवडणुकीत जे उमेदवार इच्छुक आहे, ज्यांना उमेदवारी करायची आहे, अशा इच्छुक उमेदवारांच्या आपण मुलाखती फक्त आणि फक्त SPN news Nashik मार्फत बघत आहात. आज आपण प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणी आहोत. सातपूरचा प्रभाग क्रमांक 10 हा अतिशय चर्चेचा आणि उत्सुकतेचा विषय आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे असंख्य इच्छुकांची संख्या या प्रभागात आहे, जो की प्रभाग क्रमांक 10 विकासिकदृष्ट्या बघता या प्रभागाचा पूर्णतः विकास झाला नाही, असे अनेक इच्छुक उमेदवारांचे म्हणणे आहे की विकासासाठी आम्ही या उमेदवारी करत आहोत, आम्ही या प्रभागाचा सर्वांगीण विकास करणार आहोत. परंतु या प्रभागात जे प्रश्न असतील, बेरोजगारी असेल, नाले, गटारे, ढापे या ज्या समस्या असतात, या दैनंदिन जीवनात नागरिकांना होणारा त्रास असतो, जो पाण्याची समस्या सर्वात महत्त्वाची प्रभाग क्रमांक 10 मधून समोर आली आहे. त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी आज आहोत भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट असोसिएशनचे श्री मनोज तांबे आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ जानवी मनोज तांबे यांची आपण मुलाखत घेणार आहोत, यांची भूमिका जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे ते या उमेदवारीला सामोरे जाणार आहे आणि कशा प्रकारे महिला सक्षमीकरण, बेरोजगारी मुक्त प्रभाग आणि खरोखर सर्वांगीण विकास या प्रभागाचा ते करणार आहेत. आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. नमस्कार, आता आपण आहोत भाजपा सहायता केंद्र. हे जे केंद्र चालवतात ते मनोज तांबे आणि सौ जानवी तांबे यांच्या मार्गदर्शनातून हे केंद्र चालविले जाते. याच अनुषंगाने या ठिकाणी आहेत सौ जानवी मनोज तांबे, ज्या की भारतीय जनता पार्टीतर्फे प्रभाग 10 मधून जे इच्छुक उमेदवार आहे त्यांच्या रांगेत उभे आहेत असंच म्हणावं लागेल. कारण एकंदरीत जर बघितलं ताई की असंख्य उमेदवार हे भारतीय जनता पार्टीसाठी इच्छुक आहेत आणि आपण देखील प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी उमेदवारी करत आहात, तर आपली भूमिका काय असणार, काय सांगाल?
खरं तर गेले अनेक वर्ष झाले आम्ही भारतीय जनता पार्टी या पक्षाचं खूप मोठ्या प्रमाणावर आणि चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. आपल्या शासनाच्या ज्या काही योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहिणीचे आम्ही भरपूर असे फॉर्म महिलांचे भरून दिलेले आहे आणि महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळवून दिलेला आहे. तसेच घरेलू कामगारचे जे फॉर्म आहे ते पण भरलेले आहे, बांधकाम योजनेचे फॉर्म आहे ते पण आहे, महिलांना पेन्शन असेल आणि अनेक प्रकारच्या विधवा महिला आहे त्यांना पेन्शन आणि जे मुलं ज्यांचे मुलं जे आई वडिलांना सांभाळत नाही तर अशा काही सिनियर सिटीजन किंवा सिनियर सिटीजनच्या अंतर्गत वयाच्या ज्या आतील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी पण योजना आहे. त्या अशा अनेक योजना आम्ही शासनाच्या आपल्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ज्या योजनांचं काम हे माझ्याकडून होत नसेल तर आमच्या लाडक्या मार्गदर्शिका आमदारताई सीमाताई हिरे यांच्या ऑफिसमधून आम्ही महिलांपर्यंत त्या योजनांचा लाभ हा त्यांना मिळवून देत असतो ताईंच्या मार्गदर्शनाने आणि ताईंच्या मदतीने. त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरणासाठी देखील आम्ही गेले अनेक वर्ष झाले जसं काम करतो आहे तसं आम्ही भरपूर कार्यक्रम मी घेतलेले आहे. 4 वर्ष झाले हळदी कुंकू घेतला आहे, 4 वर्ष झाले नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणावर घेतलेला आहे. नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा सौभाग्य लॉन्स येथे आमचा नवरात्र उत्सव हा पार पडतो. 9 दिवस महिलांची खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला साथ असते आणि कारण नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा फक्त महिलांसाठीच तो नवरात्र उत्सव असतो, एकही पुरुष तिथे उपस्थित नसतो. त्यामुळे एकदम बंधनकारक घर जरी असलं तरी ते घरातील महिला सुद्धा आमच्या येथे नवरात्र उत्सवासाठी महिलांना पाठवायला ते घर सुद्धा मागे पुढे बघत नाही आणि याप्रमाणे महिलांना त्यांचा आनंद हा खूप चांगल्या प्रकारे नवरात्र उत्सवामध्ये घेता येतो. तसेच महिला एकीकरणासाठी बचत गटाचं केलेले आहे, मी बचत गट तयार केलेले आहे. बचत गटाचे प्रशिक्षण वगैरे हे पुढे काही दिवसात घेतले जातील माझ्या बचत गटाच्या महिलांसाठी. त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरणासाठी अनेक असे उपक्रम हे मी घेतलेले आहे. आणि आपले मुलांसाठी सुद्धा आम्ही करिअर मार्गदर्शनचे जे शिबिर आहे ते सुद्धा आम्ही घेतलेलं आहे. सुरुवातीला तर आम्ही सुरुवातच करिअर मार्गदर्शनापासून केली आणि आपलं जे हेल्प सेंटर आहे या हेल्प सेंटरने कार्यालय जे आहे आपलं भाजपा या पक्षाच्या नावाने आपलं जे मोफत कार्यालय आहे त्या अनेक शासनाच्या योजनांच्या व्यतिरिक्त सुद्धा लोकांचे जे काही डॉक्युमेंटरी काम असतात ते सुद्धा आम्ही भरपूर असे पर्सनल असतात ते सुद्धा करून देतो आणि ते पण फ्री करून देतो, मोफत करून देतो आपण.
निश्चितच, परंतु आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीत एकनिष्ठतेचा वाव मिळणार की आयते आता जे आलेले आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये की आम्हाला उमेदवारी मिळावी यासाठी असंख्य विरोधी पक्षातले ते अगोदर होते आणि ते आता भारतीय जनता पक्षात सामील झाले, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरं तर गेले अनेक वर्ष झाले आम्ही पक्ष एकनिष्ठतेने पक्षासाठी पण काम केलं आहे आणि नागरिकांसाठी पण काम केलेलं आहे. पक्षाच्या मार्गदर्शनाखाली पक्षामध्ये जे ज्येष्ठ असतील, आमच्या आमदारताई असतील, आमच्या नगरसेविका असतील, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्षाच्या वतीने काम केलेलं आहे. त्यामुळे
एक प्रश्न ताई तुम्हाला थांबवतो. तुम्ही इतकं सुंदररित्या जे सांगता आहात, परंतु जर भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर काय असेल तुमचा अजेंडा?
माझा अजेंडा हाच असेल की उमेदवारी जरी नाही मिळाली तरी पक्षाने दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराला तिकीट दिलं किंवा उमेदवारी जर दुसऱ्या कोणालाही मिळाली तरी आम्ही भारतीय जनता पार्टीचाच प्रचार करू आणि भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवारांना मोठ्या प्रमाणावर निवडून आणू.
यालाच म्हणता मूर्तिमंत उदाहरण, जी एकनिष्ठता असते. संपूर्ण महाराष्ट्राला खरोखर जानवी तांबे यांनी खूप मोलाचा असा हा जे वाक्य वापरलं आहे की आम्हाला उमेदवारी नाही मिळाली तरी आम्ही भारतीय जनता पार्टी ज्याही उमेदवाराला नियुक्त करेल त्याचा आम्ही प्रचार करू. तसेच या ठिकाणी त्यांचे पती आहेत, चार्टर्ड अकाउंटंट असोसिएशनचे सदस्य आहेत नाशिकचे श्री मनोज तांबे. आपण देखील युवकांसाठी आणि बेरोजगार तरुणांसाठी अनेक उपक्रम राबवले आहे. त्यामध्ये तरुणांसाठी त्यांचा मनोबल वाढावं यासाठी क्रिकेट स्पर्धा, आणि आपली भूमिका काय असणार येणाऱ्या महापालिका निवडणुकीत?
आम्ही बऱ्याच वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठतेने काम करतोय आणि पक्षश्रेष्ठी याचा 100% विचार करतील, कारण की जे काम करतात त्याला या पक्षात नेहमीच न्याय मिळतो, हे मी उदाहरणासहित सांगू शकतो. या प्रभागामध्ये किंवा इथल्या नागरिकांसाठी युवा असतील, महिला असतील, ज्येष्ठ असतील, या सर्वांसाठी आम्ही बरेच सारे उपक्रम घेतले. सांगायचं झालं की आपल्या भागातील युवा लोकांसाठी सर्वात आधी आम्ही करिअर मार्गदर्शन शिबिर घेतले की जेणेकरून एक 10वी 12वीचा विद्यार्थी त्याच्या करिअरची काय दिशा निवडावी, त्याने सायन्स घ्यावे, आर्ट्स घ्यावे, MPSC UPSC द्यावी की CA व्हायचं, डॉक्टर व्हायचे, हे अनेक प्रश्न त्यांना पडलेले असतात. एक चांगले तज्ज्ञ बोलून आम्ही या युवकांसाठी नेहमीच मार्गदर्शन करतो. किंवा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असेल, चांगल्या मार्काने पास झाले असेल, पास झाले असतील नुसते, त्यांचाही गुणगौरव करणं या पद्धतीने आम्ही करतो. तसेच यांच्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करतो, जेणेकरून आपल्या बौद्धिक क्षमतेबरोबर शारीरिक क्षमता पण चांगली असली पाहिजे, एक मनोबल चांगला असलं पाहिजे. या हिशोबाने आम्ही त्यांच्यासाठी क्रिकेट स्पर्धा असतील, फुटबॉलच्या स्पर्धा असतील किंवा वेगवेगळ्या स्पर्धा असतील, या सगळ्या आयोजित करतो आम्ही. या सगळ्यांव्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या अभ्यासिका असतील, त्यांचं मेंटेनन्स असेल, त्यांना काही सुखसुविधा कमी असतील तर आम्ही नगरसेवक नाही, कुठून निधी आणून देऊ शकत नाही, पण आमच्या खर्चातून आमच्या फाउंडेशनच्या वतीने जे करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. नीलकंठेश्वर महादेव मंदिराच्या इथली जी अभ्यासिका आहे तिथे विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जी गैरसोय होते, टेबल होते पण चेअर नव्हत्या, विद्यार्थी यायचे पण मग बसण्याचे उपलब्धता नसल्यामुळे आम्ही तिथे चेअरचे वाटप केले असेल, पुस्तकांचे वाटप केले असेल, अशा बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी. आमचा सर्वात पहिले अजेंडा हा आहे की या प्रभागातला जो विद्यार्थी युवा वर्ग आहे हा युवा वर्ग सक्षम झाला पाहिजे. की आमचा पहिल्यापासून हेच म्हणणं आहे की तो सक्षम झाला तर हे नगरसेवकांची कोणालाही गरज पडणार नाही.
जेणेकरून विद्यार्थी सक्षम झाला म्हणजे गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसेल असं वाटतं का तुम्हाला?
100% विद्यार्थी सक्षम झाला तर हा एक वेगळ्या दिशेला लागला तर त्या गुन्हेगारी सारखं त्याच्या डोक्यातच काही येणार नाही. याचा वेळ अभ्यासात गेला, खेळण्यात गेला किंवा बाकीच्या इतर गोष्टींमध्ये जर गेला तर त्याच्या करिअरच्या दिशा दर्शवण्यासाठी गेला तर तो या गुन्हेगारी क्षेत्रात येणार नाही. आणि गुन्हेगारी ही सातपूरमधून, या प्रभागामधून, माझी इच्छा आहे की या नाशिकमधून कमी झाली पाहिजे, बंदच झाली पाहिजे.
निश्चितच ज्याप्रमाणे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, परंतु आता तर इथे तुम्ही अशी स्त्री होणार आहात की तुमच्या मागे तुमच्या पुरुष पतीचा हात आहे, पुरुषाचा हात आहे. त्याबद्दल SPN news मार्फत तुम्ही महिलांना आणि प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल तर?
खरं तर माझे पती मिस्टर CA Manoj Sahebrao तांबे हे चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि मी एक CAच आहे, जो की CA लेवलचाच कोर्स आहे कंपनी सेक्रेटरीचा आणि मी टॅक्स कन्सल्टंट देखील आहे. आम्ही दोघेही सुशिक्षित आहोत याचा आम्हाला गर्व नाहीये, पण मला म्हणायचं हेच आहे की आम्ही जे काही समाजकार्य करतो आहे तर ज्याप्रमाणे मुलं आणि पुरुष हे शिकलेले असावेत, माणूस शिकलेला असावे, त्याप्रमाणे मुलगी ही विद्यार्थी आणि आता समजा महिला असतात त्यांना काही कारणामुळे शिक्षण हे अपुरं ठेवावं लागतं, पण जर संधी मिळाली तर पुढे देखील महिलांनी पुन्हा ऍडमिशन घेऊन आणि शिक्षण हे करावं, प्रत्येक महिलेने शिक्षण करावं. मुलं असो, मुली असो, लेडीज असो, जेंट्स असो, सगळ्यांनी शिक्षण हे घेतलंच पाहिजे. शिक्षण म्हटलं की अभ्यास आला, अभ्यास आला की चांगले विचार आले आणि चांगले विचार आले म्हटलं की चांगलं आयुष्य आलं आणि हे चांगलं आयुष्य सर्वांनी जगावं अशी आमची सगळ्यांची इच्छा, आमच्या दोघांची मनापासून इच्छा आहे. आणि कुठेतरी शिक्षण घेतलं की गुन्हेगारीला हा मोठ्या प्रमाणावर आळा बसतो. ज्या ज्या गुन्हेगारीमध्ये आपल्या महिला असतील, आपल्या मुली असतील, या होरपळून निघतात, या होरपळून निघणार नाही आणि मुलांचं आणि माणसांचं देखील नुकसान होणार नाही. त्यामुळे शिक्षण हे सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे आणि यासाठीच प्रगतशील आपला प्रभाग आणि प्रगतशील आपला नाशिक, आम्ही जिथपर्यंत जेवढी जेवढी मदत करता येईल तेवढी तेवढी मदत आम्ही नागरिकांना करणारच आहे. पण मी SPN news तर्फे आव्हान करते की माझे पती आणि मी, आम्ही दोघे देखील भाजपाकडून प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणुकीसाठी नगरसेवक या निवडणुकीसाठी इच्छुक आहोत. तर SPN news तर्फे मी आव्हान करते की आम्हाला पक्षाने एक संधी द्यावी, जी संधी मिळाली की आम्ही त्या संधीचं नक्कीच सोनं करू आणि गरजू विद्यार्थी, गरजू मुली ज्यांना आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण देखील घेता येत नाही त्यांना देखील आम्ही मदत करू आणि त्यांना शिक्षण मिळवून देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे मी सगळ्या नागरिकांना आवाहन करते की नगरसेवक झाल्यानंतरून फक्त प्रगतशील प्रभाग म्हणजे आपले रस्ते, पाणी, लाईट हेच येत नाही, तर नागरिकांबाबत आपल्या ज्या ज्या जबाबदाऱ्या आहे त्या सगळ्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा असतो आणि आम्हाला संधी मिळाली तर नक्कीच आम्ही त्या संधीचं सोनं करू आणि प्रभागातील सगळ्या नागरिकांचा सगळ्या दृष्टीने विकास करू.
निश्चितच अशा पहिल्या उमेदवार असतील सौ जानवी तांबे की ज्यांनी शिक्षणाची गोष्ट या ठिकाणी केलेली आहे. नाहीतर सर्व उमेदवार जे म्हणत असतात की आम्ही प्रभागाचा विकास करू, हाच खरा विकास असावा. शिक्षण जे की वाघिणीचं दूध आहे ते पिल्याशिवाय कोणी हुंकार देणार नाही, अशीच काहीशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि निश्चितच येणाऱ्या महापालिका निवडणुकीत तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ, SPN news Nashik. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा.
आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.